नाशिक अमृतधाम येथे आर्यन सेवक ऑटो वर्कशॉपचा नूतनीकरण उद्घाटन सोहळा दिमाखदार वातावरणात पार पडलाय. दोन हजार दोन पासून संपूर्ण नाशिक जिल्ह्याच्या सेवेत सुरू झालेल्या वर्कशॉपमध्ये ग्राहकांसाठी अत्याधुनिक मशिनरी व अल्पदरात दिलेल्या सेवेमुळे आर्यन सेवक ऑटोचं एक्सपांड केल्याची माहिती संचालक आर्यन भामरे यांनी दिली आहे.
नमस्कार, मी आर्यन अ, सेवक ऑटोवरून बोलतोय. काल आमच्या वर्कशॉपचं असं भव्य दिव्य उद्घाटन झालं. अ, उद्घाटन या याच्यासाठी झालं की आम्ही न्यूली आता शॉप एक्सपांड पण केलं आहे. त्यात आम्ही महाराष्ट्रात पहिल्यांदाच जे हँडिकॅप लोकांसाठी आपण गाड्या मॉडिफाय करून देतो, ज्यांना एक पायाने, दोन पायाने किंवा हातांना पण डिसेबिलिटी राहिली तरी आपण त्यांना गाड्या मॉडिफाय करून देतो, जेणेकरून जर हँडिकॅप व्यक्ती असेल त्याला शोरूम गाड्यांवर दोन ते तीन लाखांचा कसा पण फायदा होतो. त्यानंतर आपल्याकडे कॅशलेस इन्शुरन्स कंपनीज पण आहे. ॲट ॲट मोमेंट आमच्याकडे दहा कॅशलेस इन्शुरन्स कंपनीज आहे, जेणेकरून कॅशलेस क्लेम सेटलमेंट आपण करून देतो कस्टमर्सला. आपल्याकडे नाशिकमधलं पहिलं डिकार्बनायझिंग मशीन आहे. आमच्याकडे पेंट बूथ आहे. आमच्याकडे सिरॅमिक पी पी एफ पण केलं जातं. इंटेरियर क्लिनिंग, वॉशिंग ते तर खूप नॉर्मल आमच्यासाठी. आमच्याकडे रिपेअर्स वगैरे पण असो, ते मारुती असो किंवा मर्सिडीज, बी एम डब्ल्यू असो, ह्या गाड्यांचं पण केलं जातं. अं, अजून बस.
दोन हजार दोन पासून ग्राहकांबरोबरच दिव्यांगांसाठीही अत्याधुनिक मॉडिफाईड सर्व्हिस या ठिकाणी दिली जात असल्याने अनेक ग्राहक आवर्जून आर्यन सेवक ऑटोला भेट देतात. आर्यन सेवक ऑटोमध्ये गाडी पासिंगवर होणाऱ्या खर्चातही बचत होत असल्याची माहिती आर्यन सेवक ऑटोचे संचालक जगदीश नानाजी भांबरे यांनी दिली.
अभिनंदन. अभिनंदन तुमचं खूप खूप. नमस्कार मंडळी, आज या ठिकाणी सेवक ॲटो याचं नूतनीकरणाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. सेवक ॲटो हा तसा खूप जुनं नाव आहे, नाशिककरांच्या परिचित असं नाव आहे. सर्व नाशिककर या ठिकाणी ओळखतात. नाशिककर म्हणण्यापेक्षा पूर्ण नाशिक जिल्हा त्यांचे कस्टमर आहेत. या ठिकाणी ज्या विविध सेवा दिल्या जातात त्याचं नावच आहे सेवक ॲटो. आणि अशा ज्या सेवा दिल्या जातात त्यामध्ये आहेत एक तर ॲटो क्लच ते करून देतात, त्यानंतर गाडीचं क्लिनिंग असेल, पॉलिशिंग असेल, इंजिनचं काम असेल, त्यानंतर इतरही अनेक कामं ज्यामध्ये गॅस ए सीचं गॅस रिफिलिंग असेल, ए सी रिपेरिंग असेल, नायट्रोजन हवा असेल आणि अशा वेगवेगळ्या प्रकारच्या व्हील बॅलन्सिंग बॅलन्सिंग अशा सर्व प्रकारच्या सेवा ह्या केवळ एका छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे सेवक ॲटो. अतिशय छोट्या स्वरूपात या ठिकाणी त्यांनी सुरुवात केली होती. आपली महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीतली सेवा सांभाळून त्यांनी हा गॅरेज व्यवसाय या ठिकाणी सुरू केला.
आणि आज जवळजवळ किती वर्ष झाले सर आपलं? पंचवीस ते तीस वर्ष झाले.
हां, साधारण पंचवीस.
पंचवीस ते तीस वर्ष म्हणजे मीच त्यांना साधारणपणे वीस वर्षापासून ओळखतो आणि खूप छान अशी सेवा त्यांची गॅरेजची या ठिकाणी आम्हाला मिळते. कोणत्याही प्रकारची गाडी असो, म्हणजे ती साध्या सेगमेंटची असो किंवा हाय सेगमेंटची गाडी असो, मारुतीची असो, होंडाईची असो, एंडेवर असो किंवा मर्सिडीज असो, कुठल्याही प्रकारची गाडी असो, त्या गाडी रिपेअर करण्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे. त्यांचा हात कोणी धरू शकत नाही. अतिशय हुशार असे हे व्यक्तिमत्व आहे जगदीशजी भामरे.
आणि हँडिकॅप व्यक्ती कोणतेही कोणत्याही अवयवानी तो अपंग असेल तर त्या प्रकारचे कस्टमायझेशन आपण त्यांच्या फोर व्हीलरमध्ये करून देतो आणि त्यांना आपण साधारण अडीच ते तीन लाखाची फॅसिलिटी किंवा त्यांना त्यांना गव्हर्मेंटकडनं सबसिडी मिळतात, ते सगळे माझ्या सिस्टीममुळे मिळतात.
आणि कोणतेही
उदाहरण म्हणजे एका डावा पाय नसेल त्यांना तर आपण त्याला ऑटो क्लच करतो, उजवा पाय नसेल तर त्याला आपण हातामध्ये एक्सलेटर ब्रेकचे कंट्रोल्स देतो, कोणाचा हात छोटा असेल त्यासाठी आपण लिव्हरमध्ये चेंजेस करून देतो आणि तो व्यक्ती एवढा आनंद होतो हे सगळं केल्यानंतर की विचाराच्या बाहेर. तर हे साधारण आम्ही पंचवीस वर्ष नाईन्टीन नाईन्टी फोरपासून आम्ही हे कार्यरत आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये फक्त सेवक ऑटोच हे कार्य करतात.
अति
ग्राहकांना अत्याधुनिक नवनवीन टेक्नॉलॉजी सेवा उपलब्ध करून देण्यासाठी आर्यन सेवक ऑटोचे एक्सपांड करत भव्य उद्घाटन सोहळा पार पडलाय. यावेळी आलेल्या मान्यवरांनी सेवक ऑटोचे संचालक जगदीश भामरे, आर्यन भामरे यांना शुभेच्छा दिल्या. आपल्यालाही आपल्या परिसरातील ऑटो सर्व्हिस किंवा दिव्यांगांसाठी मॉडिफाईड गाड्या तयार करायच्या असतील, चला तर मग आता संपर्क साधूया आर्यन सेवक ऑटो. संपर्कासाठी मोबाईल क्रमांक double eight zero six eight four zero two five nine तसेच nine eight five zero nine six zero five double seven. नाशिकमधील ऑटो सर्व्हिससाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण म्हणजे आर्यन सेवक auto workshop. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील सह मोहन सहाणे, नाशिक.